आलो ‘आळंदीला आणि गर्दीत बघा किती गर्दी आहे. आम्ही आलोय मंदिरात आणि मंदिरात आक्का पण आहे. आक्काला लय भारी वाटलं, समाधीचं दर्शन घेऊन खूप छान वाटलं. आणि बघा इथं मूर्ती आहे मस्त ज्ञानेश्वर माऊलींची आणि विठोबारायांची, मस्त एकदम आहे बघा. थोडा दोन केलं आणि देहूला आलोय आम्ही आता.
वर गेलो.